आपण समोर या. हलगी वादक हलग्या बंद करा आणि समोर या. समोर उभे असलेल्या किंवा आजूबाजूला उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण समोर यायचं आहे.
उभं उभं राहण्यापेक्षा बसून घ्या सगळ्यांनी. एक मुलं बसा ना, काय अडचण आहे बसायला तिथं सतरंजी घातली समोर, बसा घ्या. जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनचा आज निकाल आलेला आहे आपल्या तालुक्यात. या सत्कार सोहळ्यानिमित्त आदरणीय मोठे दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय मदन दादा उपस्थित आहेत, शिवसेना युवा सेनेचे अध्यक्ष स्वप्नील वाघमारे, अर्जुन दादा, वैष्णवी वहिनी, शीतल, निमगावच्या सरपंच यांनी, आर पी आयचे पदाधिकारी आणि तालुक्यातले सर्व कार्यकर्ते. मी थोडा गडबडीनं उठलोय बोलायला, कारण मला विमान पकडायचं अकरा वाजता. मी बोलून थोडं निघतोय. अर्जुन दादा अजून दत्ता वगैरे येत आहे मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्याचे आमदार उत्तम जानकर आणि माझ्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून आपण जिल्हा परिषदेमध्ये नऊ पैकी सात आणि पंचायत समितीला अठरापैकी बारा सदस्य निवडून दिलेले आहेत. त्यामुळे पंचायत समितीवर आपली सत्ता आली. जो काही नारा मी आणि आमदार साहेबांनी दिला होता, कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून या बारा पंचायत समितीचे आणि सात जिल्हा परिषदेचे उमेदवार आपण निवडून आणले.